तर रक्षा खडसेंची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याचं समजताच तिकडे मुक्ताईनगरमध्ये कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आलाय. फटाके फोडून लाडू वाटून कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. लातूर लोकसभा मतदारसंघातून, रावेर लोकसभा मतदारसंघातून raksha khadse या तिसऱ्यांदा लोकसभेवरती निवडून गेल्या आहेत. तर जल्लोष करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी, आपण त्या पाहूया.
रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार raksha khadse यांनी आज तिसऱ्यांदा खरं तर या ठिकाणी विजय मिळाल्यानंतर मंत्रिमंडळातही खरं तर आज raksha khadse यांची वर्णी लागणार आहे आणि त्यामुळेच raksha khadse यांच्या मुक्ताईनगर या ठिकाणी खरं तर कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळत आहे. लाडू भरून या ठिकाणी हा जल्लोष साजरा करण्यात येत आहे. फटाक्याची आतिषबाजी करून खरं तर या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, तर काय सांगाल, raksha khadse यांची आता मंत्रिमंडळात वर्णी लागणार आहे, मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय.
निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये नव्हे तर सर्व जनसामान्य जनतेमध्ये आज रक्षाताईंना मंत्रिपद मिळणार आहे म्हणून सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आज आमच्या मतदारसंघामध्ये, रावेर मतदारसंघामध्ये आज सण म्हणून सर्व कार्य कार्यकर्ते हा आजचा दिवस साजरा करणार आहे आणि आम्ही मोदी साहेबांचे आभार मानतो की त्यांनी रक्षाताईंना त्यांच्या कर्तृत्वाची आज पावती दिलेली आहे.
माजी मंत्री आमदार एकनाथरावजी खडसे यांच्या घरात मंत्रिमंडळात स्थान मिळाल्याबद्दल आम्ही सर्व खडसे कुटुंबियांचे चाहते कार्यकर्ते आज खुश आहोत आणि भगवान के घर देर है अंधेर नहीं या उक्तीचा परिचय आज आला.
ताई, तुम्ही काय सांगाल, raksha khadse यांना खरं तर मंत्रिपदात स्थान मिळते आहे, उत्साह मोठा आहे कार्यकर्त्यांमध्ये.
आम्हाला खूप आनंद झाला की आदरणीय खासदार रक्षाताई यांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रक्षाताईंना त्यांच्या मंत्री मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं आणि आम्हाला खूप विश्वास आहे या गोष्टींवरती की रक्षाताई सारख्या सक्षम नेतृत्वाला स्थान दिल्याने आम्हा महिलांना विशेष करून आनंद होत आहे.
नक्कीच खरं तर कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहू शकतो. खरं तर raksha khadse यांची खरं तर केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागणार असून यामुळे eknath khadse यांच्या भाजपचा घरवापसीचा मार्ग देखील मोकळा झाल्याचं मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Muktainagar.